महाशिवरात्रीनिमित्त परळीची यात्रा जी आहे ते पूर्णतः भरली गेली आहे. एकीकडे जर पाहिला गेलं तर इकडं आईस्क्रीमचे गाडे आहेत, काही अंतरावर जर पाहिला गेलं तर लेकरांच्या पूर्ण खेळण्यात आणि महाशिवरात्रीच्या यात्रेमध्ये आल्याच्या नंतर हे पूर्ण लाईटिंगची व्यवस्था असन, हे पाहून एकदम मन असं प्रसन्न होत असल्यासारखं जे आहे ते पूर्ण यात्रेमध्ये सहभागी झालेल्या लोकांना आपल्याला पाहायला मिळतंय. काही अंतरावर जर पाहायला गेलं तर सुरक्षेच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाचा देखील बंदोबस्त जो आहे तो आहे. तर दुसरीकडे ज्यावेळेस या यात्रेदरम्यान मध्ये एंट्री होती, त्या एंट्री दरम्यान चायनीज सेंटर देखील या ठिकाणी आहेत. त्यामुळं खवय्यांसाठी ही खूप मोठी नियोजनाची पद्धत जी आहे ते आपल्याला महाशिवरात्रीच्या यात्रेदरम्यान मिळते. मात्र ज्या दिवशी या यात्रेला महाशिवरात्रीला सुरुवात झाली, महाशिवरात्री महोत्सव ज्या दिवशी होता त्या दिवशी घोड्यांची रेसचा जो कार्यक्रम जो आहे तो पाहायला मिळाला होता. मात्र सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर यात्रेदरम्यान मोठी गर्दी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. महाशिवरात्री महोत्सवाची ही यात्रा जी आहे ते तब्बल पूर्ण एक महिनाभरापासून ही यात्रा जी आहे ते भरली जाते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जर पाहायला गेलं तर यात्रेचा हे पूर्ण यात्रेकरू आनंद जे आहेत ते घेत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर आणखीन काही अपडेट्स या यात्रेदरम्यान आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryadhwaj media, Beed, Parli.